नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Prashant Deshmukh. बायलॉज संबंधीच्या या यूट्यूब व्हिडिओमधील हा आजचा आठवा भाग आहे. आजच्या भागात आपण बायलॉज नंबर त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस बघणार आहोत. हे दोन बायलॉज आहेत ते सबलेटिंग ऑफ फ्लॅट या विषयावर आहेत. आता सबलेटिंग ऑफ फ्लॅट म्हणजे काय आहे? ज्यावेळी एखादा फ्लॅट मालक आपला फ्लॅट हा भाडेतत्वावर दुसऱ्या एका व्यक्तीला देतो त्यावेळी तो फ्लॅट सबलेट केला असे म्हटले जाते. आता तो भाडेतत्वावर फ्लॅट देणं म्हणा किंवा केअरटेकर ॲग्रीमेंटवर देणं, केअरटेकर ठेवणं या किंवा पार्टली पजेशन या सगळ्या गोष्टी यामध्ये समाविष्ट होतात. तर अशा प्रकारे आपला फ्लॅट सबलेट करताना त्या सभासदाला काय काय जबाबदाऱ्या आहेत त्याबाबत या बायलॉजमध्ये विवेचन केले आहे. आता ज्यावेळी एखादा सभासद असा फ्लॅट सबलेट करतो त्यावेळी तो लिव्ह अँड लायसन्स किंवा केअरटेकर ॲग्रीमेंट बनवतो. अशावेळी आठ दिवस आधी society ला त्याबद्दल इंटिमेशन देणं गरजेचं आहे की मी हा फ्लॅट माझा सबलेट करत आहे, भाडेतत्वावर देत आहे आणि अमुक अमुक व्यक्तीला देत आहे. त्याप्रमाणे एक इंटिमेशन द्यावीचे असते. ते कोणाला देत आहे फ्लॅट, त्या व्यक्तीचे डिटेल, किती पिरियडसाठी देत आहे, तर हे society ला इंटिमेशन देणं गरजेचं असतं. त्याचबरोबर पोलीस इंटिमेशन लेटर म्हणजे पोलीस एन ओ सी जे म्हणते, स्था स्थानिक पोलीस स्टेशनकडून एक इंटिमेशन लेटर घेतले जाते. म्हणजे पोलीस स्टेशनला पण एका प्रिस्क्राईब फॉर्ममध्ये हे इंटिमेशन दिले जाते आणि पोल ते पोलीस स्टेशन त्यावर स्टॅम्प मारून त्याची ॲक्नॉलेजमेंट देतात. तर याला पोलीस एन ओ सी असे म्हटले जाते. तर हेही घेणे बंधनकारक आहे. तर याचीही कॉपी society ला देणे आवश्यक आहे. अशा प्रकारे लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट हे रजिस्टर करणे आवश्यक आहे. काही जण हे live and licence agreement register करत नाही, शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर किंवा नोटरी करून ते देतात. परंतु कायद्याप्रमाणे लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट हे प्रॉपर स्टॅम्प ड्युटी भरून रजिस्ट्रेशन करणे हे अतिशय आवश्यक आहे आणि संस्था यासाठी सभासदाकडे आग्रह धरू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे सबलेटिंगसाठी संस्थेची परवानगी आवश्यक आहे का? तर नाही, संस्थेची पूर्वपरवानगी काही आवश्यक नाही, परंतु संस्थेला इंटिमेशन देणं आणि ते पण आगाऊ इंटिमेशन देणं आणि यासंबंधी योग्य ते कागदपत्र संस्थेकडे सुपूर्द करणं हे सभासदाचं कर्तव्य आहे. त्यानंतर ते सबलेटिंग केल्यानंतर संस्था या सभासदाला नॉन ऑक्युपन्सी चार्जेस म्हणून चार्ज करू शकते. हे नॉन ऑक्युपन्सी चार्जेस किती आहेत? तर ते सर्व्हिस चार्जेसच्या प्रॉपर्टी टॅक्स वगळून, सर्व्हिस चार्जेस जो आहे त्याच्यातून प्रॉपर्टी टॅक्स वगळून जी अमाऊंट येईल त्याच्या दहा टक्के एवढे नॉन ऑक्युपन्सी चार्जेस संस्था त्या सभासदाला आकारू शकते. त्यापेक्षा जास्त नॉन ऑक्युपन्सी चार्जेस किंवा इतर कुठल्याही हेडखाली संस्था आकारू शकत नाही. आता याला नॉन ऑक्युपन्सी चार्जेस म्हणतात, काही जण सबलेटिंग चार्जेस असं म्हणतात. पण नॉन ऑक्युपन्सी चार्जेस हा वर्ड का आला? तर मला वाटतं ज्यावेळी सबलेटिंग चार्जेस म्हणून संस्था आकारत होते त्यावेळी काही डिस्प्यूट निर्माण झाले. काही हुशार सभासद ते म्हणायला लागे, आम्ही सबलेट केलाच नाही, आम्ही असाच दिला, आम्ही काही रेंट वगैरे घेत नाही, त्यामुळे तुम्ही मला आम्हाला सबलेटिंग चार्जेस आकारू शकत नाही. आणि आता सध्या ते दहा टक्के आहेत, दोन हजार एकपासून, ऑगस्ट दोन हजार एकपासून हे दहा टक्के आहेत, त्याआधी ते शंभर टक्के होते. तर अशा प्रकारे डिस्प्यूट निर्माण हो व्हायला लागले, म्हणून सबलेटिंग चार्जेस न म्हणता त्याला नॉन ऑक्युपन्सी चार्जेस असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही भाड्याने द्या किंवा मोफत द्या, पण you are not occupying that flat, it is occupied by somebody else, म्हणून नॉन ऑक्युपन्सी चार्जेस. पण नॉन ऑक्युपन्सी चार्जेस म्हणजेच सबलेटिंग चार्जेस आहेत, हे मात्र आपण लक्षात घ्या. आता हा जर फ्लॅट सभासदाने आपल्या फॅमिली मेंबरला जर दिला तर मात्र संस्था हे नॉन ऑक्युपन्सी चार्जेस आकारू शकत नाही. हे झाले बायलॉ नंबर फोर्टी थ्रीबद्दल आपण बघितले. आता फोर्टी फोर, हा फोर्टी फोर बायलॉमध्ये काय आहे की कुठलाही सभासद संस्थेच्या पूर्वपरवानगीशिवाय आपला फ्लॅट हा कुठल्याही बँकेकडे किंवा म्हणा किंवा वित्तीय संस्थाकडे किंवा व्यक्तीकडे मॉर्टगेज करू शकत नाही. यासाठी सं संस्थेची पूर्वपरवानगी आवश्यक आहे. परंतु जर एखादी व्यक्ती आपल्या एम्प्लॉयरकडून लोन घेते किंवा एल I सीकडून लोन घेते किंवा कॉर्पोरेशन कमिशनरनी ॲप्रूव्ह केलेल्या मान्यताप्राप्त बँकेकडून लोन घेते तर मात्र अशा वेळी त्यांच्याकडे मॉर्गेज करण्याच्यासाठी या संस्थेची पूर्व परवानगी आवश्यक नाही, असे एक्झेम्पशन या फोर्टी फोर बायलॉमध्ये लिहिलेलं आहे. आता याचं प्रयोजन काय आहे ते काही कळत नाही की का यांच्याकडून मॉर्गेज करताना पूर्व परवानगी नाही आहे आणि इतर तुम्ही ज्यावेळी बँकांकडनं मॉर्गेज करतात त्यावेळी पूर्व परवानगी आवश्यक आहे. तर हा डिफरन्स का केला आहे ते काही मला तरी समजलेलं नाही. त्यामुळे अशा पद्धत, कारण काय होतं की बँक ज्यावेळी मॉर्गेज करतो, सभासद ज्यावेळी मॉर्गेज करतो त्यावेळी society ची परवानगी ही आवश्यक आहे. society ला हे कळलंच पाहिजे की हा उद्या society एन ओ सी society ला जर इंटिमेट नाही केलं, society च्या रेकॉर्डमध्ये नसेल तर society पुढच्या समजा तो फ्लॅट विकायचा असेल किंवा इतर काही ट्रान्झॅक्शन असेल तर society त्याला एन ओ सी देईल, कारण त्यांना माहितीच नाही हा फ्लॅट मॉर्गेज आहे तो. त्यामुळे जे मॉर्गेज करायचं असेल कोणालाही म्हणा तर ते society ला कळवणं आणि society ची पूर्वपरवानगी घेणं अतिशय आवश्यक आहे. तर अशा लहान सहान काही बायलॉजमध्ये खाचाखोचा आहेत, त्या प्रोव्हिजन का आहेत ते काही कळत नाही, तर वेळोवेळी आपण यावर चर्चा करूया. तर अशा पद्धतीने हे बायलॉ नंबर त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस आपण आज बघितलेत. आपल्याला माझ्या व्हिडिओमध्ये या संबंधी काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये आपण जरूर ते पाठवावेत, मी त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. आपण माझा हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.